जशा तर सगळं वरतून आलोय. रिएक्शन बघू शकता खाली उतरताना. फुल आवड आहे. नाही गेला. तर गुड मॉर्निंग गाईज, आमचा आहे आज डे 3. तर आता जस्ट उठून आंघोळ वगैरे केलं आहे आणि रेडी झाले, कपडे वगैरे घातलेत. तर आज डे 3मध्ये आम्ही जाणार आहे varkala बीच. सकाळ उठलं आणि सकाळ सकाळ तुम्ही बाहेरचा व्ह्यू बघू शकता, काय भारी व्ह्यू आहे बाहेरचा. मस्त झाडं झाडं आणि इथे एक बाल्कनी टाईप. आता आम्ही वरकलाला आज varkala पूर्ण फिरणार आहे, varkala बीच वगैरे. आणि तर गाईज आता आंघोळ वगैरे करून आलो आणि आता फायनली रेडी झालोय. तर केस वगैरे बांधले आहेत, लुक बघू शकता. इथं मिपिंदा आहे, ही हंसिका, तिचे कपडे बघा, हिने उद्या घालायचे तर आज घातलेत. रोशन दादा. तर आता रेडी वगैरे झालो आणि आता बस येते, तर निघलोय बसमध्ये बसासाठी. बसची इथे पॅकिंग वगैरे चालू आहे आणि गाडीवाल्याची गाडीच चालू नाही होत, केव्हापासून गाडी बंद झाली. तर आता पॅकिंग वगैरे करतात सगळी वरती आणि लोक इथं फोटोशूट चालू आहे. बाजूचा स्पॉट बघू शकता, सेम गोवावाली फिलिंग आहे. तर आता चाललोय बसमध्ये. आता तुम्हाला पुढचा स्पॉट दाखवतो गेल्यावरती, अशाच कंटिन्यू बघत राहा. जस्ट आता आम्ही नाश्ता करायला आलोय सकाळी आणि तिथं बस लावली. आता आम्ही नाश्ता करू.
आहे ना तिकडे, तिकडे सगळेच तुम्ही बसा, या इकडे.
भेटो भेटो. तर काही सगळ्यांचा नाश्ता वगैरे आलाय. पहिला आम्ही कॉफी ऑर्डर केली आहे, बाकी यांचा नाश्ता वगैरे आलाय. आमचा अजून आला नाही दोघांचा. काही जस्ट हॉटेलवरून आलोय, नाश्ता वगैरे केलाय. टेस्ट तर बिलकुल नव्हती. तर आता सगळी इथे बसलेत. तर काही आता आम्ही जस्ट इथं फायनली पोहोचलोय आणि तिथं बस लावले, इथं बाकी सगळी उभी आहेत.
पाऊस पडतो.
आणि पाऊस तर खूप आहे इथे. आता बघू कसा काय भिजणार तर एवढा आहे, आम्ही फिक्स आहे. बाकी तिकीट पण इथे काढायचं, तिकीटची प्राइस बघू किती काय कशी आहे ते तुम्हाला सांगतो मी. हेच बघा बाहेर इथं आम्ही थांबलो तिकीट काउंटर जवळ आणि पाऊस बघा केवढा पडतोय. केरलामध्ये होतोय पाऊस आता.
तर गाईज जस्ट आता आम्ही चाललोय वरती रोपवेला आणि टोटल तिकीट आहे 555 पर पर्सन. आता रोपवेला चाललो आणि पाऊस बी पडतोय. आता जाऊ पुढे. इथून अशी लाईन आहे आतमध्ये, बाकी सगळी आहे तिथे पाठी. तिथून रोपवेची आपली एंट्री आहे. इथे बाहेर चेकिंग होते, ड्रोन कॅमेरा वगैरे अलाव नाही आहे. ही रोपवेची आपली इथून एंट्री. ही एक ब्लॉग शूट करते. तर गाईज असं आहे तिथं आणि आपल्याला इथे जायचं आहे जटायू पारा केरला. आपण चाललो इथे रोपवेनी. तर गाईज जस्ट आता इथं आतमध्ये आलोय आणि इथे सिटिंग एरिया आहे, कारण की लाईन आहेत, कारण की ट्रॉलीवरती इथे लाईनिंगमध्ये जातात, कारण की पुढे खूप लाईन आहे म्हणून आम्हाला इथे बसवलं आहे. इथे छोटासा फूड मॉल आहे आतमध्ये, पाहिजे ते घेऊ शकतो पण वरती नाही नेऊ शकतो. इथं येऊन खायचं जे काय आहे ते. बाकीचे आमच्या पुढे होते ते चाललेत पुढे आता. तर गाईज बघू शकता रोपवे डायरेक्ट वर परत नाही. बघू शकता रोपवे आणि समोरचा लोकेशन एक नंबर आहे वरचा. तर बघूया याच्यात किती बसतात. तर पर पर्सन तर असा 289 आहे आणि टोटल पर पर्सन केला तर वरचा वगैरे दोन्ही मिळून तर टोटल 555 आहे. तर काही जस्ट आता आम्ही बसलो इथे रोपवे मध्ये सगळी जण इथे. तर वरती चालली आपली गाडी हल्लू हल्लू.
यांना गाड्यात नाही संपल्याची गाड्या.
आणि नाना सगळी बाकी पाठी थांबले तर ते आम्ही तर गेल्यावरती येतील खाली वरती.
विमानात बसल्या, विमानात बसल्या.
गाईस लोकेशन बघू शकता तुम्ही इथून. थोडं ब्लर दिसते, पाणी आहे म्हणून बाहेर. सगळे घाबरले कारण की मध्ये तर थांबले आणि हलतोय डायरेक्ट, पडला तर खाली डायरेक्ट, कारण की सेफ्टी वगैरे इथे तर काही नाही. आणि समोर इथे हेलिपॅड आहे.
आकाशवाणी बसत नाही का तू?
तर गाईस जस्ट आता उतरलो इथे रोपवे वरून आणि आपल्याला जायचं आता इथे वरती. पाऊस जोरात आहे म्हणून जरा थांबलोय.
पेरलोय तरी.
गाईस आता आम्ही फायनली वरती आलोय जटायूच्या इथे. बघू शकता कसं आहे, खूप वरती आहे हे, रोपवे यायला लागतो. पाऊस पण चालू आहे खूप. बघू शकता तुम्ही लोकेशन.
शकता आता वरती आलो एकदम आणि इथून रोपवेच्या लाईनी आहेत, इथून रोपवे येतात. लोकेशन बघू शकता तुम्ही. हा हे स्टॅच्यू आहे इथे. आलोय राम मंदिरमध्ये, तर इथे समोर श्री राम मंदिर आहे, तर राम मंदिरमध्ये गेल्यावरती भेटू. तर गाईज बघू शकता श्रीराम यांचे इथे पायाचे निशाण आहेत.
ह्या कासेत पैसे टाकले. आपण पण टाकायचा प्रयत्न करूया. कोण नाही ओरडणार मी.
यो इथे वरती श्रीराम यांचं मंदिर आणि या साईडला जटायू. दर्शन वगैरे करून झाले, फोटोशूट वगैरे करून झालंय. तर आता सगळे इथे लाईनीमध्ये थांबलेत रोपवेसाठी, आता खालती उतरासाठी. पाऊस तर इथे फुल आहे. फायनली आता बसलोय आम्ही रोपवेमध्ये, सगळं दर्शन वगैरे करून झालं, फोटोशूट वगैरे करून झालं. बाकीची पुढे गेली, अर्धी पार्टी आहे पाठच्या रोपवेमध्ये.
वेगळं तिथे बसायला पाहिजे होता. हे अजून खाली जाईल.
याच्यामध्ये नाही, त्याच्यामध्ये असते.
बाहेरचं लोकेशन बघू शकता, एवढं दिसत नाही, ब्लर दिसतंय कारण की त्याच्या पाठच्या साईडला मिररला धूप पडलेली आहे.
बघ तिथे.
रिएक्शन बघू शकता खाली उतरताना, फुल आवड आहे,
नाही बघत नाही.
फुल रिएक्शन.
हे
ये ठोकू नको. काही जस्ट आता उतरलोय. विवेकदाची हवा टाईट झाली फुल. विवेकदा तर तिथे आम्ही गेम खेळायला आलोय. वरतून रोपवेवरून आलो, खालती फुटबॉल टाईप आहे, तिथे गेम खेळतात सगळी. 2 बॉल त्याच्यामध्ये टाकले तर कुठचाही प्राईज भेटेल आपल्याला. विवेकदा एक तर चान्स गेला, लास्ट चान्स राहिलाय, नाही गेला. आता चान्स आहे गाईस, 3 ग्लास राहिलेत फक्त. ओय, एक साठी गेला, 2 राहिले, 2 साठी गेला. गाईस तिथं कोणालाच काय लागला नाही, पैसे वेस्ट गेले. आता पुढे जाऊन बघू. जस्ट आता सगळं वरतून आलोय आणि आता बसमध्ये बसलोय सगळी.
हे वाघ बघा समोर वाघ आहे.